नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण मुख्यमंत्री योजनादूत या भरतीबाबतची माहिती पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीचे प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर बघा मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जवळपास 50,000 yojanadoot नेमण्यासाठी मान्यता दिलेली होती आणि हा जो GR आहे हा 7 ऑगस्टला जाहीर करण्यात आलेला होता. तर बघा, ग्रामीण भागात प्रत्येक ग्रामपंचायतीसाठी एक व शहरी भागात 5,000 लोकसंख्येसाठी एक yojanadoot या प्रमाणात एकूण 50,000 योजनादूताची निवड करण्यात येईल. तर संपूर्ण महाराष्ट्रात ज्या ठिकाणी ग्रामपंचायत आहे त्या ठिकाणी एक yojanadoot निवडला जाणार आहे आणि शहरी भागामध्ये 5,000 लोकसंख्या मागे एक yojanadoot निवडला जाणार आहे. आणि मित्रांनो, तुम्हाला या ठिकाणी प्रतिमहा 10,000 रुपये महिना दिल्या जाणार आहे. लक्षात ठेवायचं, 10,000 रुपये तुम्हाला दिल्या जाणार आहे आणि तुमची नियुक्ती फक्त या ठिकाणी 6 महिन्यासाठी केल्या जाणार आहे. 6 महिन्यानंतर तुमचा करार या ठिकाणी रद्द होणार आहे. तर याची पात्रता बघा, वयोमर्यादा 18 ते 35 वर्षापर्यंत सर्वच कॅटेगरीच्या उमेदवारांना, शिक्षण आहे कोणत्याही शाखेतील पदवीधर, संगणक ज्ञान आवश्यक, उमेदवाराकडे अद्ययावत मोबाईल असणे आवश्यक, उमेदवार महाराष्ट्राचा रहिवासी असणे आवश्यक. तर उमेदवाराचे आधार कार्ड असावे व त्यांच्या नावाचे बँक खाते आधार संलग्न असावे. म्हणजे पात्रता असेल तर तुम्ही यासाठी अर्ज भरू शकता. आणि तुम्हाला या ठिकाणी कोणकोणते कागदपत्र राहणार आहे बघा, तर तुम्हाला मुख्यमंत्री योजनादूत कार्यक्रमासाठी ऑनलाईन अर्ज करावे लागणार आहे. तर अर्ज भरताना तुम्हाला आधार कार्ड लागेल, तुमचे पदवीचे उत्तीर्ण दाखले लागेल, प्रमाणपत्र, डिग्री वगैरे सोबत ठेवून द्यायचे अर्ज भरताना, डोमिसाईल सर्टिफिकेट लागेल, वैयक्तिक बँक खात्याचा तपशील लागेल, पासपोर्ट साईज फोटो आणि हमीपत्र, तर इत्यादी डॉक्युमेंट तुम्हाला अर्ज भरताना लागणार आहे. आणि तुमची नियुक्ती या ठिकाणी कशा प्रकारे केल्या जाईल हे संपूर्ण माहिती या ठिकाणी दिलेलं आहे. हे तुम्ही व्यवस्थित चेक करून घ्यायचे. संपूर्ण जे PDF आहे हे तुम्हाला आपल्या टेलिग्रामवर उपलब्ध केल्या जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईल. तर बघा मित्रांनो, मुख्यमंत्री योजनादूतचे परिपत्रक आता जाहीर करण्यात आलेलं असून उमेदवारांनी ऑनलाईन अर्ज करण्यासाठी www.mahayojanadoot.org ही जी वेबसाईट दिलेली आहे या साईटवरून तुम्हाला आपला अर्ज भरावा लागणार आहे. ठीक आहे, आता अर्ज भरायला सुरुवात झालेली आहे. अर्ज नोंदणी करणे 7 सप्टेंबर ते 13 सप्टेंबर, याची अंतिम तारीख आहे 13 सप्टेंबर. 13 सप्टेंबरपर्यंत तुम्ही आपला अर्ज ऑनलाईनद्वारे भरू शकता. 7 सप्टेंबरपासून अर्ज भरायला सुरुवात झालेली आहे. पात्रता आपण पाहिलेली आहे. कोणत्याही शाखेतील पदवीधर आणि कॉम्प्युटर ज्ञान असणे आवश्यक आहे, महाराष्ट्राचा रहिवासी असणे आवश्यक आहे आणि तुमच्याकडे बँक खाते असणे गरजेचं आहे आणि वयोमर्यादा आहे 18 ते 35 वर्षापर्यंत.
आणि बघा, निवडीसाठी आवश्यक कागदपत्रे, विविध नमुन्यातील ऑनलाईन अर्ज, Aadhaar card, passport size photo, पदवी प्रमाणपत्र, रहिवासी दाखला, सक्षम यंत्रणेच्या सही शिक्क्यासह आणि वैयक्तिक बँक खात्याचा तपशील इत्यादी डॉक्युमेंट तुम्हाला लागेल. तर ही जी साईट दिलेली आहे या साईटवरून तुम्हाला आपला अर्ज जो आहे ऑनलाईन भरायचा आहे. 13 सप्टेंबर याची अंतिम तारीख आहे. हे संपूर्ण PDF लागत असेल तर आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर तुम्हाला संपूर्ण PDF मी पाठवून देईन. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. तर व्हिडिओ महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.